ड्रायव्हरनं कुणाला उडवलं तर दहा वर्ष आत जावं लागणार, त्यातल्या त्यात सात लाख रुपये द्यावे लागणार. कठोर शिक्षा आणि शिक्षेचे परिणाम यामुळे हा संप आणि त्यात सरकार जाम होणार. मालाची वाहतूक आली म्हणजे उद्योगपती आले. ड्रायव्हरने गाडी चालवायला नकार दिला तर उद्योगधंदे ठप्प होतील. घेतलेला निर्णय फेवरमध्ये की विरोधात, कायद्यात बदल गरजेचा. नेमकं घडलंय का? केंद्र सरकारने कायद्यात असा काय बदल केलाय की ट्रक ड्रायव्हर थेट संपावर चढले? सध्या पेट्रोल पंपावर या संपाचा परिणाम दिसून येतोय. त्याशिवाय एपीएमसी मार्केटमध्ये फळभाज्यांची आवक होते, तेथेही या संपाचा परिणाम दिसू शकतो. दरम्यान ट्रक चालकांनी संप पुकारलाय, त्यामुळे नागरिकांचे हाल होण्यास सुरुवात झाली आहे. राज्यातील अनेक भागात पेट्रोल टंचाईची भीती निर्माण झाली आहे. त्यामुळे पेट्रोल पंपावर दुचाकी, चारचाकींच्या मोठ्या रांगा दिसत आहेत. त्याशिवाय एपीएमसी मार्केटमध्ये फळभाज्यांची आवक होते, त्यावरही ट्रक चालकांच्या संपांमुळे मोठा परिणाम होऊ शकतो. ट्रक चालकांनी इतकं थेट संपाचं अस्त्र का उगारलंय? केंद्र सरकारने कायद्यात असा काय बदल केलाय की ट्रक चालकांनी थेट संपाचाच मार्ग अनुसरला? हिट अँड रन या प्रकरणात केंद्र सरकारने कठोर नियम केलेत, त्याविरोधात ट्रान्सपोर्ट्सनी संप पुकारला. नव्या नव्या नियमामध्ये दहा वर्ष कैद आणि दंडाची तरतूद आहे. सरकारने कायद्यात हा बदल केल्यामुळे ट्रक चालकांचा संताप झाला. मध्य प्रदेशात या संपाचा सर्वाधिक परिणाम दिसून येतोय. भोपाळच्या अनेक पेट्रोल पंपावर लोक हैराण झालेत. अनेक ठिकाणी पेट्रोल डिझेल डिझेल सुद्धा संपलाय. भोपाळमध्ये ट्रक ड्रायव्हर्सनी चक्काजाम केलाय. टॅक्सी, बस, ट्रॅक्टर रोखलेत. त्यामुळे पोलिसांना सौम्य बळाचा वापर करावा लागला. आतापर्यंत कायद्यात हिट अँड रन केसमध्ये दोन वर्ष शिक्षेची तरतूद होती, जामीन मिळून जायचा. पण आता कायद्यात बदल केल्यामुळे ट्रक चालक आक्रमक झालेत. ट्रक चालकांच्या संपांमुळे इंधन टंचाई निर्माण होऊ शकते. लोकांना आपल्या गाड्याच्या टाक्या फुल करायच्या आहेत. महाराष्ट्रातील नागपूरमध्ये पेट्रोल पंपावर गर्दी होऊ लागली आहे. अनेक ठिकाणी जामची स्थिती निर्माण झाली आहे. पेट्रोल पंप मालकांनी पंप बंद केलेत. पेट्रोल डिझेलसाठी काही किलोमीटरपर्यंत रांग गेली. हिट अँड रन प्रकरणात संसदेत कायदा मंजूर झालाय. त्यात बेजबाबदारपणामुळे मृत्यू झाल्यास विशेष प्रावधान करण्यात आलंय. कायद्यातील बदलानुसार ड्रायव्हरनं वेगात आणि बेजबाबदारपणे गाडी चालवण्यामुळे मृत्यू झाल्यास तो पोलीस आणि मॅजिस्ट्रेटला माहिती दिल्याशिवाय पळून गेल्यास दहा वर्ष तुरुंगवास आणि सात लाख रुपयांपर्यंत दंड लागू शकतो. हा कायदा दुचाकीपासून कार, ट्रक, ट्रॅक्टर व सर्व प्रकारच्या वाहन चालकांना लागू होतो. सध्याच्या कायद्यानुसार I P सीच्या कलम दोनशे एकोणऐंशी अंतर्गत ड्रायव्हरची ओळख झाल्यानंतर कलम तीनशे चार ए आणि तीनशे अडतीस अंतर्गत गुन्हा नोंदवला जायचा. यात दोन वर्षाच्या शिक्षेची तरतूद होती. पण आता तसे नसून दहा वर्षे शिक्षा आणि सात लाख रुपयांपर्यंतचा जुर्माना अशा पद्धतीने कायद्यामध्ये बदल झाला. आता या सगळ्या घडामोडींमुळे जर मोठ्या प्रमाणावरती वाहतूक ठप्प झाली किंवा वाहतुकीने म्हणण्यापेक्षा ट्रक ड्रायव्हर जे आहेत, मोठे कंटेनरवाले जे आहेत, यांनी जर संप पुकारला तर याचा आपसुकच परिणाम उद्योगधंद्यांवरती होणार आहे.
मोठमोठे उद्योगपती सुद्धा सरकारला जाम करून सोडतील, कारण जर ड्रायव्हरने गाडी चालवण्यास नकारच दिला तर. या सगळ्या घडामोडी बघितल्या तर केंद्र सरकारला कायद्यामध्ये बदल करणं गरजेचं होऊ शकतं, अशी परिस्थिती निर्माण आहे. याबाबत तुमचं मत काय आहे? जो केंद्र सरकारने निर्णय घेतलाय तो योग्य की अयोग्य? कमेंट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त जरूर शेअर करा. जय महाराष्ट्र पब्लिक.